अकोला जिल्हा परिषद नगर खडकी येथील रहिवासी व अकोला जिल्ह्यातील ज्येष्ठ समाजसेवक, संयोजक, निर्भय बनो जन आंदोलन, मराठा योद्धा गजानन ओंकारराव हरणे यांच्या गेल्या पस्तीस वर्षाची सामाजिक धार्मिक कार्याची दखल घेऊन व समाजासाठी केलेल्या कार्याबद्दल, त्यागाबद्दल व त्यांनी केलेल्या उपोषणामुळे, आंदोलनामुळे समाजात नवचैतन्य व जागरूकता निर्माण झाल्यामुळे समाजासाठी केलेल्या त्यागासाठी मराठा समाजभूषण मराठा योद्धा समाजसेवक गजानन हरणे यांचा श्रीराम मंदिर ट्रस्ट पुणे येथे भव्य दिव्य सत्कार करून गौरव सन्मान श्रीराम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष महादेवराव कदम यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार गौरव करण्यात आला. यावेळी हरिभक्त परायण शंकर दयाळ शास्त्री, हरिभक्त परायण रामचंद्र जोशी, गोविंदा पंडित, निलेश खडसान, हरिदास लोणकर, पुरुषोत्तम तळोकार, वासुदेव एलाने, सुप्रसिद्ध साहित्यिक लेखक गजानन कदम आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये समाजसेवक गजानन हरणे यांचा गुणगौरव करून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन राम कदम यांनी केले तर आभार प्रदर्शन स्वाती साठे यांनी केले. या कार्यक्रमाला परिसरातील समाजबांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.